नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच जणांची कंबर दुखते, अपचनाचा त्रास असतोय, गॅसेस होतात, त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि फायद्याचं असं आसन आपण आज बघतोय, ज्याचं नाव आहे अर्धशलभासन. कसं करायचं, कोणी करायचं कोणी करायचं नाही ते आपण बघूया, याचे फायदे काय आहेत तेही पाहणार आहोत. तर सुरू करूया अर्धशलभासन. सुरुवातीला काय करायचं आहे, असं पोटावर झोपायचं आहे. आसनाची मूळ स्थिती, टाचेला टाच जुळली, अंगठ्याला अंगठा जुळला. पायाकडे दाखवा. हात शरीराच्या लगत, तळहात आकाशाच्या दिशेने. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत उजवा पाय वरती उचलायचा आहे. मान थोडी उचललेली असेल आणि पुढच्या दिशेनं मान खेचायची आहे, पाय पाठीमागच्या दिशेने खेचायचा आहे. जास्तीत जास्त वर न्यायचा आहे पाय. डावा पाय आहे तो पूर्ण रिलॅक्स ठेवायचा आहे. सावकाश श्वास सोडत पाय खाली, हनुवटी जमिनीला. आता दुसऱ्या बाजूनं डावा पाय उचलायचा, श्वास घेत पाठीमागच्या दिशेने खेचायचा आहे आणि हनुवटी उचलायची आहे. खांदे उचलू नका. या स्थितीमध्ये दीर्घ श्वास घ्यायचे, सोडायचे चालू ठेवा. जिकडे ताण पडतोय तिकडे लक्ष आणि श्वास सोडत सावकाश खाली. आता याच्यामध्ये गतिमान अर्धशलभासन पण आपण करू शकतोय. गतिमानमध्ये काय करायचं आहे, पाय वर घ्यायचे आणि खाली करायचे. बघा कसं, उजवा डावा पाय वरती घेतला, परत तो खाली आणला आणि उजवा पाय वरती घेतला. महत्वाचं, गुडघ्यामध्ये बेंड करू नका, सरळ ठेवायचं आहे. म्हणजे इथून पाय सरळ उचलायचा आहे.
हे करत असताना तुमच्या लक्षात येईल की किती ताण पडतोय. गतिमान अर्ध शलभासन, याचे फायदे काय काय होतात हे करत असताना तुमच्या लक्षात येईल. आपलं ओटीपोट असेल, पोटाचे सगळे स्नायू असतील, अवयव असतील, पेल्विक रिजन असेल, कंबर असेल, हात आपले मजबूत होत आहेत. त्याचबरोबर अपचनाचा त्रास असेल, गॅसेस असतील तर ते दूर होण्यासाठी अत्यंत उपयुक्त असं अर्ध शलभासन. शलभ म्हणजे टोळ. या आसनाच्या पूर्ण स्थितीमध्ये आपल्या शरीराची स्थिती टोळासारखी होते, म्हणून याला शलभासन असं म्हटलं जातं. हे अर्ध शलभासन आहे. सायटिका, कंबरदुखी, सतत होणारी पाठदुखी याच्यासाठी अत्यंत उपयुक्त असं आसन आहे. कोणी करायचं नाही, हे गर्भवती महिलांनी करू नका. त्याचबरोबर ज्यांना हायपर टेन्शन आहे, हृदयविकाराचा त्रास असेल, हर्निया असेल, अशा व्यक्तींनी हे करायचं नाही. बाकी सगळेजण करू शकता. हे करत असताना शरीराच्या मर्यादा ओलांडू नका आणि फार नाजूक पण होऊ नका. अशा पद्धतीनं आज आपण अर्ध शलभासन बघितलेलं आहे. त्याचबरोबर गतिमान शलभासन अर्ध म्हणजे दोन्ही पाय वरती खाली केले. ज्यावेळेस आपण उजवा वरती केला, डावा खाली होता, डावा वरती केला की उजवा खाली जातोय. याच्यामुळं कमरेचे स्नायू आपले मजबूत होत आहेत. पेल्विक रिजन अत्यंत त्या सगळ्या ऑर्गन्सला फायदा होतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय हिंद.